जळगावमध्ये हनी ट्रॅप प्रकरणाविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झाला असून आज दिनांक अकरा ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता आकाशवाणी चौकामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हनी ट्रॅप प्रकरणातून प्रफुल्ल लोढा यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आली असून मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात हातात फलक घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे महानगर अध्यक्ष अशोक लाडवंजारी व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे युवकचे पदाधिकारी डॉक्टर अभिषेक ठाकूर नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मागील भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीने नाथूभाऊबद्दल अनेक प्रकारचे आरोप केले आणि त्यांनी कटआउट बनवून भाऊला एक टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. आमची मागणी अशी आहे की काही दिवसापूर्वी प्रफुल्ल लोढा यांनी मागणी केली होती की मी एक बटन दाबीन तर पूर्ण हिंदुस्थानात तलखा माचेल. आम्ही त्या प्रफुल्ल लोढाचे नार्कोटिकची मागणी झाली मागणी करतोय, त्यांची नार्कोटिक झाली पाहिजे. नाशिकमध्ये बहात्तर अधिकारी आणि काही मंत्री अटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये, त्या हनी ट्रॅपची सीबीआय चौकशी झाली पाहिजे. आणि अशा ज्या मागण्या आहे त्या मागण्याचा आम्ही ह्या आपल्या आंदोलनाच्या मार्फत आम्ही माग मागण्या मान्य कर मान्य मुख्यमंत्र्यापर्यंत क करतोय की त्यांनी ह्या ज्या आम्ही मागण्या मा मांडतोय त्याची चौकशी करून सग लवकरात लवकर जनतेसमोर मांडावं आणि खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी होईल अशी आम्हाला आशा आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे विषय, परंतु त्या त्याकडे दुर्लक्ष करून हनी ट्रॅपकडे हनी ट्रॅपकडे दुर्लक्ष, जनतेचं दुर्लक्ष व्हावं म्हणून ह्या जळगाव शहराकडे तीन तीन मंत्री असून सुद्धा, भारतीय जनता पार्टीचे तीन मंत्री असून सुद्धा कुठल्या प्रकारचा ह्या जळगाव जिल्ह्यामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना फार मोठं दुष्काळाचं सावट आहे, दुबारा पेरण्या होण्याची शक्यता आहे, याकडे दुर्लक्ष करून त्यांनी जनतेच्या हितासाठी आंदोलन करावं अशी मला अपेक्षा होती. परंतु असं कुठल्या प्रकारचं भारतीय जनता पार्टीकडनं होत नाही. परंतु एका नेत्याला टार्गेट करून टार्गेट करून सांग हे जळगाव जिल्ह्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आमची अशी मागणी जर तुम्हाला स्पर्धा करायची असेल, नाथाभाऊशी जर खऱ्या अर्थानं स्पर्धा करायची असेल तर विकासावर स्पर्धा करावी आणि या जळगाव जिल्ह्याच्या फायद्यासाठी आपण जे जे आश्वासन दिलेलं आहे, I T park आणू, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असे अनेक प्रकारचे आश्वासन दिले होते, ते पूर्ण करण्यासाठीच आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करत होतो. परंतु नाथाभाऊला फक्त टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. आम्ही या गोष्टीचा जो भारतीय जनता पार्टी फक्त नेते नाथाभाऊला नाथाभाऊच्या परिवाराकडे टार्गेट केलं जातं त्याचा आम्ही निषेध करतो.
भाऊ, तुम्ही प्रफुल्ल लोढांच्या पण नार्को टेस्टची मागणी केली आहे, नेमकं का असं का केलंय?
कारण की त्यांनी प्रफुल्ल लोढांनी असे म्हटलेलं आहे की मी माझ्याकडे एक असे काही व्हिडिओ आहे की मी ते जर एक बटन दाबलं तर पूर्ण हिंदुस्थानात तहलका माचेल, म्हणून आम्ही त्यांचे खऱ्या अर्थानं जनतेसमोर यायला पाहिजे की त्यांच्याजवळ असं कोणता व्हिडिओ आहे की तो त्याचा तहलका पूर्ण हिंदुस्थान मारेल, त्यासाठी आमची नार्को टेस्टची मागणी करत आहे.
तुम्ही जर मागच्या दोन तीन महिन्यामध्ये पाहिलं तर ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघालंय, त्या हनी ट्रॅप या प्रकरणाविषयी ढवळून निघालेलं आहे. त्यावेळेस ज्यावेळेस हे व्हिडिओ समोर आले, प्रफुल्ल लोढाचे व्हिडिओ समोर आले की त्याने म्हटलंय की मी जर एका मंत्र्याला किंवा एका चांगल्या पदावर बसलेल्या व्यक्तीच्या उद्देशून नावं घेऊन त्याने म्हटलंय की मी जर एखादं बटन दाबलं, तुम्ही मला पुरावे मागू नका, मी जर एखादं बटन दाबलं तर अख्ख्या भारतभरात, अख्ख्या हिंदुस्थानात तहलका माजेल. अशी कुठली गोष्ट असू शकते की ते देशद्रोहाच्या संदर्भातली तर नाहीये किंवा ती हनी ट्रॅपच्या संदर्भातली तर नाहीये, कारण हनी ट्रॅप संदर्भातला गुन्हा हा आत्ताच्या सत्ताधारी पक्षाने दाखल केलेला आहे त्यांच्यावरती. याचा अर्थ तिथे हनी पण आहे आणि ट्रॅप पण आहे. जे मुख्यमंत्री महोदय म्हटले होते की नो हनी नो ट्रॅप, पण तिथे हनी पण आहे आणि ट्रॅप पण आहे, कारण गुन्हा हा त्यांच्याच गृह खात्याने दाखल केला आहे. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता त्यांची नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. प्रफुल्ल लोढा हे प्रकरण दाबण्यासाठी पद्धतशीरपणे कार्यकर्त्यांना ज्यावेळेस बोलवून आंदोलन केलं जातं, तुम्ही जरी माहिती घेतली तर कार्यकर्त्यांना वेगळ्या मिटिंगांचं सांगितलं जातं आणि आंदोलन वेगळ्या पद्धतीने केल्या जातात. हा जो प्रकार आहे हा केवळ आणि केवळ ते हनी ट्रॅप प्रकरण मागे पडावं यासाठी हा केलेला केविलवाणा प्रकार आहे असं मला वाटतं.
त्या जसं आपण मगाशी म्हटलं की त्या व्हिडिओमध्ये त्यांनी कोणाचं मंत्र्याचं नाव घेतलंय, तर नेमकं कोणाचं नाव घेतलंय किंवा कोणाला उद्देशून तो व्हिडिओ बनवला?
तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती दाखवला गेला आहे ऑलरेडी, म्हणजे तुम्ही जर दाखवलात तर तो परत तुमच्या चॅनल कोणानंतर तुम्ही दाखवू शकता.